आज आपण चणा डाळ आणि ज्वारीच्या पिठापासून ग्लुटेन फ्री असा नाश्ता तयार करणार आहोत. डायबेटिक लोकांसाठी हा नाश्ता खूप लाभदायक असेल. चला तर मग सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेली आहे चण्याची डाळ. अर्धा कप चण्याची डाळ मी 5 ते 6 तास भिजत घातली होती. आता ही डाळ छान अशी फुलून आलेली आहे. हे डाळ पहा मस्त अशी भिजली गेलेली आहे. तर आता ह्यातलं पाणी जे आहे ते आपण काढून टाकू आणि मिक्सरच्या भांड्यात घालूया. आता यामध्येच आपण घालणार आहोत मिरची. तर मी इथे 4 मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आलं मी किसून घातलेलं आहे आणि 5-6 लसूण पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. तर तुम्ही हे सर्व जिन्नस असंच अख्खं घातलं तरीसुद्धा चालू शकतं, बारीक बारीक चिरून. आणि कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत 5-6. थोडंसं पाणी घातलेलं आहे मी आणि जास्त पाणी यामध्ये वापरायचं नाही आहे. छान असं डाळ आपण मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता ही डाळ जी आहे ती मी जास्त बारीक केलेली नाही आहे, यामध्ये काही डाळ शिल्लक राहिलेली आहे. तर आपण सर्व काढून घेऊया. आधी डाळ सर्व काढून झालेली आहे. आता ह्या डाळीमध्ये काही डाळीचे कण शिल्लक आहेत. हे पहा, या पद्धतीने ही डाळ मी तयार केलेली आहे. तर डाळ जी आहे ती आपण थोडीशी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे, रवाळ अशी वाटलेली आहे. यामध्येच आता आपण घालूया ज्वारीचं पीठ. तरी ज्वारीचं पीठ जे आहे त्या डाळीमध्ये जितकं मावेल तितकं आपल्याला घालायचं आहे. सध्या मी 1 कप हे पीठ घेतलेलं आहे. आता यामध्येच काही भाज्या घालूया आपण. तर इथे मी गाजर घेतलेला आहे किसून, अर्ध गाजर, अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडंसं टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, धणा पावडर घेतलेली आहे 1 चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर, ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, लाल तिखट घेतलेला आहे अर्धा चमचा, तीळ घेतलेले आहेत 1 चमचा, हळद घेतलेली आहे पाव चमचा, त्यानंतर तेल घातलेलं आहे 1 चमचा. आणि हे सर्व आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्याचा एक गोळा करायचा आहे. तर पीठ जे आहे ते आपण लागेल तसं वापरणार आहोत. थोडं घट्ट होईपर्यंत आपण ह्यामध्ये पीठ घालणार आहोत. तर मस्त असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता इथे हा गोळा तयार झालेला आहे. तर पीठ आपल्याला घालण्याची गरज नाही आहे. जे पीठ आपण घेतलं होतं तेच बरोबर झालेलं आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर तुम्ही ह्या ज्वारीचं पीठ अजून घालू शकता. तर हा गोळा मस्त असं तयार करून घेतलेला आहे. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. अगदी ह्याला चिकटपणा नाही आहे. हे ग्लुटेन फ्री पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण मस्त असा हा नाश्ता तयार करणार आहोत. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला पीठ जे आहे ते चिकटणार नाही. आणि ह्याचा एक गोळा करून घ्यायचा. मस्त असा गोल गोल करत हा गोळा तयार करून घेतलेला आहे मी. आणि आता आपण ह्याचं थापणार आहोत थालीपीठ. तर इथे मी पोह्याची पिशवी घेतलेली आहे. तुम्ही बटर पेपर वापरू शकता किंवा मग कपडा वापरू शकता कॉटनचा भिजवून. त्यानंतर केळीचं पान वापरू शकता. आता ह्याला तेल लावून घेतलेलं आहे जेणेकरून हे थालीपीठ चिकटू नये. आणि आता आपण हे थालीपीठ जे आहे ते चांगलं पसरवून घेऊया, चांगलं थापून घ्यायचं.
हाताला चिकटत असल्यास हाताला थोडंसं तेल लावायचं आणि तेलाऐवजी तुम्ही पाणी देखील थोडं थोडं वापरू शकता, तेल किंवा पाणी जसं तुम्हाला आवडेल त्या हिशोबाने. आणि हे थापून घ्यायचं. ह्याचे काठ जे आहेत ते सुद्धा व्यवस्थित करून घ्यायचे या पद्धतीने आणि मस्त पातळ असं थालीपीठ थापून घ्यायचं. काठ मस्त पातळ करून घ्यायचे आणि थालीपीठ जे आहे ते आता आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे चण्याची डाळ जी आहे ती बघा किती सुंदर दिसते आहे. अशी थोडीशी चण्याची डाळ राहिली पाहिजे असं आपलं चण्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि इथे हे थालीपीठ मस्त आपलं तयार झालेलं आहे. चला तर मग आता आपण ह्याला शेकून घेऊया. तर मी इथे तवा गरम करत ठेवलेला आहे, त्यावर एक चमचा तेल घालूया आपण. तेल थोडंसं पसरवून घेते मी कांद्याच्या साहाय्याने. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे आणि आता हे थालीपीठ जे आहे ते आपण तव्यावर घालूया. तर मस्त असं थालीपीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया, कारण इथे चण्याची डाळ आहे त्यामुळे आपण झाकण ठेवून 2-3 मिनिटं ह्याला चांगलं शिजवून घेऊया. 2-3 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे, वरून थोडंसं तेल घालायचं आणि हे थालीपीठ आता आपण उलट करू. आता हे दोन्ही साईडने मस्त असं खरपूस भाजून घेऊया आणि दोन्ही साईडने चांगलं असं तेल पण लावून घ्यायचं. तर इथे आपलं हे थालीपीठ जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे. अगदी ग्लुटेन फ्री नाश्ता आपला तयार झालेला आहे. ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी हा नाश्ता अतिशय लाभकारी आहे. तर इथे हा आपला नाश्ता मस्त असा तयार झालेला आहे. घेतलेल्या साहित्यापासून 5 थालीपीठं मध्यम आकाराची मस्त अशी तयार होतात. पहा, अगदी सुंदर हा नाश्ता तयार झालेला आहे. खायलाही चविष्ट आहे, पौष्टिक आहे, भाज्या आहेत यामध्ये आणि तुम्ही चटणीसोबत किंवा दहीसोबत किंवा लोणच्यासोबत हा नाश्ता मस्त असा एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.